तो ज्यावेळेस गॅट करार डंकेल प्रस्ताव म्हणत होते, त्यावेळेस डंकेल धन्यवाद म्हणणारे सर्व देश खुल्या जे शेतकरी संघटना जे मागत होती, आम्हाला स्वातंत्र्य द्या, आमचा माल आम्हाला कुठेही विकू द्या, हे मागत होती. ह्या खुल्या व्यवस्थेमुळे शेतकऱ्याला स्वतंत्रता मिळते, म्हणून शेतकऱ्यांनी शेतकरी संघटनेने खुली व्यवस्था स्वीकारली. आजही आम्ही खुल्या व्यवस्थेचे समर्थक आहोत.
सर, आता जवळपास शेतकरी सध्या हवालदिल झालेला आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याचं असं केलं की शेतीमध्ये काही पडलं नाही, तर या बाबतीत आपलं काय आहे?
हो, नाही, शेतीमध्ये पडलं नाही बरोबर. शेतीमध्ये उत्पाद जे टाकता, जे शेतीमध्ये घालता ते तितकं वापसच येईल. याचं कारण इथलं सरकारचं धोरण, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं हे शेतकऱ्याचं सगळं नुकसान होतं. म्हणजे ज्या शेतीला नांगरटीपासून वखरटीपासून 1 किलो क्विंटल कापूस तयार करता तर 4,000 ते 5,000 रुपये खर्च येते. सरकार 6,000, 5,000, 6,000चे भाव देते. म्हणजे टाकलं तेवढंच वापस येणार. मग शेती जगणार का? शेतकरी जगणार कसं? म्हणून त्या खुल्या व्यवस्थेमध्ये हे सगळे पर्याय मोकळे आहेत. पण सगळीकडे खुली व्यवस्था आली, पण शेतीत आली नाही अजून. शेतीत आली. नवीन टेक्नॉलॉजी येऊ द्या, नवीन तंत्रज्ञान येऊ द्या, जे अमेरिकेला चायनाला जे तयार होते इथे येऊ द्या, इथली शेतकरी सुखी होते. भाव आपोआपच येते, भाव मागं द्यायची गरज नाही. आम्ही 1 किलो, आम्ही आमचा माल रुपया किलो तर गेला तर लढून येईल आणि ग्राहकाने 100 रुपये किलो गेला तर लढून येईल. आम्ही जसं आलं तसं पिकला तसं विकल, पिकल तसं विकल, आम्ही त्याला शोधून तयार आहोत.
तर सर, या ठिकाणी जर शेतकऱ्याला जर हमीपूर्ण भाव जर दिलं शासनाने तर शेतकऱ्याला फायदा होईल की शेतकऱ्याला अनुदान देणं योग्य आहे?
हमी भाव म्हणजे मी कमी भाव, हमी भाव म्हणजे कमी भाव. तुम्ही म्हणता हमी भाव, सरकारने एक हमी भाव, एक उदाहरणार्थ सर कापसाला एक 5,000 बांधून दिला तर जागाच्या बाजारपेठेमध्ये जर त्याचा भाव 10,000 असला तर म्हणजे हमी भाव म्हणजे कमी भाव असा. हमी नको आम्हाला, जे जगात जागतिक बाजारपेठेत जे चलाय ते भाव नको. आम्ही 100ला विकायला तयार आहोत आणि 5,000ला विकायला तयार आहोत. जगात अशी किंमत कमी होईच ना.
तर सर, एकंदरीत शेतकरी सध्याच्या याच्यामध्ये हवालदिल झालेला आहे. आता पेरणी सर्व शेतकरी कितीही मोठा शेतकरी जरी असला तर तो सदैव अडचणीत राहण्याच्या याच्या मागची काय कारणं असतील?
मुळातच शेती हा धंदा तोट्याचा आणि तोट्यातच राहावं हे सरकारचं धोरण आहे. म्हणून शेतकरी हवालदिल. टाकलेलं निघणार, उत्पादन खर्च निघणार शेतामध्ये, त्याच्यावरचा खर्च पूर्ण यांत्रिक शेती सगळं करणं, सगळं बी बियाणं सगळं विकत घेऊन. आता पूर्वीची शेती काय नैसर्गिक शेती राहिली नाही. नैसर्गिक शेती म्हणजे घरातलं बी काढून पेरायचं नाही, सगळं बियाणं विकत घेणं, खतं विकत घेणं, औषधं विकत घेणं, हे सगळं परवडणार आणि त्याला त्याचा खर्च उत्पादन त्या पिकातून निघणार.
एकीकडे शासन म्हणते की बळीराजा बळीराजा हे नावानं गौरवल्या जाते आणि शेतकरी तरी इकडं म्हणजे त्यांच्याकडं कुठल्याच प्रकारचे उपलब्ध सुविधा नसतात.
ते कसं आहे, एखाद्या माईचं नाव सुनबाई झालं आणि तिच्या अंगावर फुटका मणी नाही, तसं काम आहे. शेतकऱ्याला बळीराजा म्हणणं का आहे त्याच्या बळीराजा म्हणण्यात अर्थ काय होता? सगळ्यात निकृष्ट माणूस हा शेतकरी झाला. शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगी द्यायला तयार नाही. शेतकऱ्याची मुलं गावाने फिरत मुलगी द्यायला तयार नाही. जर चपराशाला द्यायला तयार होतं, पण 10 एकर शेतकऱ्याला कोणी मुलगी द्यायला तयार नाही. म्हणजे शेतीची अवकळा झाली, एकंदर शेतीची दुरवस्था झाली.
तर या माध्यमातून आपण काय शेतकरी आता आशयामध्ये शेतकरी संघटना जी आहे ती शेतकऱ्यासाठी काय सध्या काम करते सर?
आम्ही एकच मागता, नवीन तंत्रज्ञानाला परवानगी द्या, जैविक तंत्रज्ञान, GM technology, आणि शेतकऱ्याची बाजारपेठा खुल्या करा. जिथं भाव मिळते तर आम्हाला विकू द्या, आमच्या पायात बांधलेल्या बेड्या काढून. त्याच्यातच शेतकरी स्वतंत्र होते, शेतकऱ्याचं बरोबर.
शेतकरी संघटनेचं शेतकऱ्यासाठी कोणतं ध्येय धोरण आहे सर येणार आगामी काळात?
खुली अर्थव्यवस्था आणि नवीन तंत्रज्ञान हे दोन गोष्टी आल्या तर शेतीला काही फार लई लागत. शेतीवरलं जे शेतीवर जे सरकार काही करते ते करायचं बंद करावं. धर्मदान खाते हे सगळे बंद करावं. शेती आपोआप शेती सुरू होईल.
बरोबर. सर, शेतकऱ्यांसाठी जे आता थोड्याच दिवसात शेतकऱ्यांना कर्जमाफी 2 लाखाच्या मध्ये, 2 लाखाच्या मधली जी कर्जमाफी आहे, शेतीचं लोन आहे ते माफ होणार आहे, तर याच्यावर आपलं भाष्य काय असेल?
माफ करायचं म्हणजे शेतीच्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळेच झालेलं कर्ज होईल आणि ते सरकार माफ करत असेल, पण सरकार माफ केलं कर्ज म्हणजे तर पुन्हा शेतकरी कर्जबाजारी होणारच. आणि जर शेतकऱ्याला कर्जबाजारी होऊ नये असं वाटत असेल तर सरकारनं त्या शेतीमालाला भाव मिळावा असं व्यवस्था करावी.
शेतकऱ्यांना किती पर्यंत कर्जमाफी झाली पाहिजे असं तुम्हाला वाटते?
शेतकरी तर पूर्ण कर्जबाजारीच होऊन गेला. त्याचं पूर्ण कर्जबाजारी शेती पूर्ण कर्जबाजारी करण्यापेक्षा त्याची शेतीमालाला भाव द्यावा, ते कर्ज आपोआपच करतो. असं एवढं कर्ज तेवढं कर्ज माफ करा असं नाही. शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव द्या, त्याला आपोआप कर्जच करतो.
सर, शेती कोणत्या पद्धतीने केलं तर फायदाशीर राहील आणि शेतकरी सुजलम सुफलम होईल असं तुम्हाला?
आता नवीन तंत्रज्ञानाचं नवीन टेक्नॉलॉजी प्रमाणे शेती करावं लागेल. काळाला पर्याय स्वीकारावं लागेल, सगळे नवीन पर्याय स्वीकारावं लागेल. जसं नैसर्गिक शेती होती पूर्वीची, पुन्हा हरित क्रांती झाली, संकरित वाहनं आली, हे स्वीकारले म्हणजे सगळं अन्न भरपूर झालं देशामध्ये. जे भूकबळी होत होती, अन्नावाचून माणसं मरत होते, ते आज नाही आता. म्हणजे नवीन तंत्रज्ञान स्वीकारावं लागेल.
मग शेतकरी संघटनेचं आता काय ध्येय धोरण राहील सर या पुढील कार्यकाळात?
काही नाही, हे चालूच आहे आमचं शेतकऱ्याचा लढा चालूच आहे. आता संख्या कमी झाली आमची, तरी आम्ही आहे त्या त्याच्यानं आमचे आंदोलन चालूच आहे.
तरुणांना काय संदेश द्याल किंवा काय आवाहन कराल या माध्यमातून सर?
तरुणांना तर शेतीमध्ये तरुण यायला तयारच नाही. त्याचं कारण की शेतीमध्ये हा तोटा आहे, 2 रुपये यायला तयार नाही. तरुण हा शेती सोडून बाहेर चालला. आता त्याला तरुण शेतीमध्ये या म्हणून म्हणणं आमचं
70 67 कापसाची बॅग.
शेतीमध्ये तो.